बाबा, अ, तुम्ही ती य- वेड्या नाऱ्याची गोष्ट तर चांगली सांगितली.
हम्म
मला एखादी अजून गोष्ट सांगा ना बाबा.
आवडली का तुला?
हा, एकदम भारी.
असं?
हा.
हा, मग त्या येड्या नाऱ्याला काय झालं, त्या पाटलाला जायचं होतं पंढरपूरला.
हा. पंढरपूरला जायचं होतं त्याला.
हो. मग पाटील म्हणे, नाऱ्या तू असं कर म्हणे, माझी आई घरी आहे म्हणे आणि ती खूप आजारी आहे आणि ती काही पंढरपूरला येऊ शकत नाही, म्हणून तिला सांभाळ म्हणे तू आता.
हा. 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 बर.
बरं म्हणे मालक, काय हरकत नाही म्हणे, मी आणि पाटलीनबाई आम्ही पंढरपूरला जाऊन येतो, तोपर्यंत तू सांभाळ म्हणे.
हा. हा.
बरं म्हणे. तिच्या अंगावर माशा बिशा बसू द्यायच्या नाही म्हणे.
हा.
हा, माशा मच्छर जे काय असलं तर ते हकलायचं म्हणे.
हा.
बरं. मग मग त्यांनी काय केलं, पाटील गेले पंढरपूर.
पाटील गेले पंढरपूर.
त्यांनी काय केलं, माशा बसली की तो आपला हाताना असा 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 असं करत होता.
हा. हा. हा.
तर त्या माशा थोड्या वेळ जायच्या, परत परत यायच्या, परत त्याला राग आला.
हा.
आला म्हणे, या माशा ऐकत नाही का म्हणे.
हा.
आणली काडी, काडी आणली.
हा.
आता ती माशी पहिले असं वरून वरून हाकललं, मग त्या म्हातारीच्या अंगावर बसायचं. अंगावर बसली, यानं काय करावं, ती माशीला मारायसाठी जोरान रपकन काडी मारली. ती म्हातारी जोरान ओरडायची. हा, हे म्हणे, ओ आजीबाई तुम्ही शांत राहा, ती माशी बसली होती म्हणे तुमच्या अंगावर.
हा.
मग पुन्हा आणखीन दुसरी बसली होती, दे दणका दे दणका, असं करून त्यानं पन्नास माशा मारल्या.
बाप रे बाप, त्या म्हातारीचा.
तोपर्यंत म्हातारी वर गेली. मग पाटील आले घरी.
हा.
पाटील म्हणे, का रे नाऱ्या, आईची तब्येत कशी आहे? एकदम चांगली म्हणे, अशी झोपली म्हणे आई की बिलकुल आवाज नाही, काहीच नाही, काहीच नाही म्हणे, उठतच नाही म्हणे. हा, मग पाटील गेले, पाटलानं पाहिलं असं, अरे म्हणे मूर्खा, आई गेली म्हणे. मग म्हणे मी काय करू म्हणे, आता गेली तर गेली म्हणे बा, आज तुम्ही तिकडे गेले, ती इकडे गेली म्हणे.
हा.
ते पाटील म्हणे डो डोक्यावर हात मारला. बरं म्हणे आता काय करता? मग म्हणे आता लोकायला जर सांगितलं तर लोक म्हणतील की बा हे गेले पंढरपूरला आणि इकडे आई मेली तरी माहीत नाही.
हा.
जाऊ दे म्हणे, आता कोणालाच नाही सांगायचं.
हा.
मग यांनी काय केलं, अंधार होऊ दिला आणि त्या अंधारामध्ये एक असं हे तयार केलं ते घेऊन जायसाठी तिला, आणि तो आईला झोपवलं, त्याच्यावर असं थोडंसं बांधून घेतलं थोडं.
हा. हा ते. हा. हा.
आणि मग रात्री जायचं तर म्हणे का रे नाऱ्या, मग कसं करतो म्हणे आता?
हा.
तर म्हणे तुम्ही धरा म्हणे पुढून, मी धरतो म्हणे मागून.
हा. हा.
मग दोघांनी घेतलं खांद्यावर आणि चालले तिथून अंधारात.
हा.
ते चालले बोरी बोरीच्या झाडाखालून.
हा.
आता बोरीचं झाड असल्यामुळे काय झालं की ते असे त्या म्हातारीच्या अंगावर जे कपडे होते ते कपडे त्या बोरीच्या अं, काट्यानी पकडून घेतले आणि हे चालले आपल्या खालून तिथं.
हा. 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 हा.
आता ते खालून चालले तर हे गेले तिथं आणि तिथं गेल्यानंतर म्हणते, अरे म्हातारी कुठे आहे म्हणे आपली, म्हातारीच नाही तिथं खाली टेकवलं तर.
हा. हा. हा.
अरे बापरे, म्हणे आता कसं.
हा.
मग यायला लागले तिकडून म्हातारी शोधत.
हा.
तर झालं काय, अरे नाऱ्या म्हणे हे काय, अहो म्हणे म्हातारीला भूक लागली तर बोरं खाऊन राहिली म्हातारी. मग मग जोरजोरानं ओरडून राहिले, हे आजीबाई खाली आहे, आजीबाई खाली आहे. कशाची आजीबाई खाली येणार आहे, आजीबाई चिकटली वर आणि तो खालून दगड मारे म्हातारी. पाटील म्हणे ए मूर्खा काय करून राहिला म्हणे तो. अशी झाली कथा.
काय भारी, काय कॉमेडी कथा होती.
ओके,
आवडली बाबा, एकदम भारी, एकदम डायरेक्ट, एकदम भारी.
असं का, वा वा, ठीक आहे, ओके.
हो, ओके.